राम राम मित्रांनो. मित्रांनो, दिल्लीमध्ये 27 वर्षानंतर भाजपचं कमळ फुललेलं आहे. प्रचंड 2/3 म्हणजे 48 जागांनी त्यांना बहुमत मिळालेलं आहे आणि 10 वर्षापासून अरविंद केजरीवालची जी काय सत्ता तिथं होती आणि मी म्हणजेच बादशाह, मी म्हणजे आम्ही म्हणजे दिल्लीचे मालक अशी जी काय गर्जना करत होते, त्यांचा सगळ्या मुरादावर झाडू फेरलेला आहे. त्यांचाच झाडू त्यांचीच कचरा त्यांनी साफ करून टाकलेला आहे. म्हणजे अशा प्रकारची ती निवडणूक आपण ऐकत असाल मित्रांनो. ह्या सगळ्या गोष्टी, केजरीवालचा पराभव कसा झाला, त्यांची घमेंड कशी उतरवली गेली, काय काय त्यांनी वक्तव्य केले होतं, या सगळ्या गोष्टी आपण ऐकत आहात मित्रांनो ह्याच संदर्भात. परंतु केजरीवालचा पराभव झाला पण त्याच्यातून अनेक इशारे इतर पक्षांना दिले गेले. इव्हन भाजपला पण त्याचा इशारा आहे. या सगळ्या गोष्टी जे आपण थोडासा उहापोह करू मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, भाजपला 27 वर्षानंतर प्रचंड मोठं यश दिल्लीमध्ये मिळालेलं आहे. त्यांची सत्ता आता दिल्लीमध्ये येणार आहे. बऱ्याच दिवसाची त्यांची अपेक्षा होती की दिल्ली ही देशाचं नाक राजधानी आहे आणि तिथंच भाजपची सत्ता नाही. 10 वर्षापासून भाजपचं सरकार केंद्र सरकार तिथं अस्तित्वात आहे, तरीसुद्धा भाजपाला म्हणावं असे यश दिल्लीच्या विधानसभेमध्ये आपल्याला त्यांना मिळून येत नव्हतं. अनेक प्रकारे त्यांनी प्रयत्न केला, परंतु ह्यावेळची रणनीती त्यांची कामं आली आणि भाजपने आपला चारी मुंड्या चित केले. अरविंद केजरीवाल खरं म्हणजे त्यांच्या अहंकारानेच स्वतःचा पराभव त्यांनी करून घेतला. स्वतःच्या अहंकारामध्ये घमेंडीमध्ये ते डुबले. त्यांना माहित आहे घमेंड इतकी त्यांचं वक्तव्य सध्या चांगल्या प्रकारे व्हायरल होतं, ते म्हणजे मोदींना माझा आपचा पराभव करण्यासाठी किंवा केजरीवालचा पराभव करण्यासाठी दुसरा जन्म घ्यावा लागेल असं त्यांचं वक्तव्य होतं. ह्या सगळ्या गोष्टी आपण बघत आहात मित्रांनो, सातत्याने TV चॅनलवरती दाखवलं जातं आणि भाजपची रणनीती कशा प्रकारे काम आली किंवा केजरीवाल कुठं कुठं चुकले, काय काय त्यांच्या चुका झाल्या, ह्या सगळ्या आपण ऐकत आहात. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे केजरीवाल तर गेले, परंतु त्याच्यातून अनेक प्रश्न उपस्थित झाले की याचा धडा कोणी घ्यायला हवा, त्याची सीख काय आहे. मित्रांनो, ह्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. राजकारणामध्ये जर आपण एखाद्याचा पराभव का झाला याचा जर राजकीय लोकांनी विचार केला नाही तर ते सुद्धा त्या गर्तेत जाऊ शकतात. त्याचा परिणाम आपण सगळ्यात जास्त इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रात काय होऊ शकतो हे आपण बघू मित्र. आता भाजप महाराष्ट्रामध्ये तर विधानसभाची निवडणूक होऊन गेलेली आहे, महायुतीला प्रचंड यश मिळालेलं आहे, तरीसुद्धा इतर जे महाविकास आघाडी आहे त्यांच्या दृष्टीनं हा काय धडा आहे. एक तर म्हणजे सगळ्यांनी मिळून मिसळून राहायला पाहिजे, कारण भाजपा तिथं आप आणि काँग्रेस एकत्र लढली असती तर त्यांची सत्ता आली असती. हे आत्ताच्या निवडणुकीवरून किंवा मतदानाच्या टक्केवारीवरून दिसतं, ते कोणी पण सांगू शकतं की जवळजवळ 15-16 जागा काँग्रेसने जे काही मतं घेतले त्याच्यामुळं भाजपचे निवडून आलेले आहेत. तर असं जर तरचा विषय मित्रांनो, असं पण होत नाही की त्यांची सगळे मतं इकडे शिफ्ट होतील किंवा हे होतील, ते अनेक गणितं वेगळे असतात मित्रांनो. परंतु आपल्याला विषय महत्त्वाचा म्हणजे ज्या प्रकारची घमेंडी भाषा अरविंद केजरीवाल बोलत होते आणि आरोप करायचा आणि पळून जायचं, प्रत्येक दिवशी नवा आरोप, प्रत्येक दिवशी नवा नवा आरोप करायचा, काहीतरी बेफान बोलायचं, ही जी काही त्यांची रणनीती होती ती रणनीती आपल्याकडे एक जण घेतोय मित्रांनो, ते म्हणजे संजय राऊत साहेब, विश्वप्रवक्ते म्हणून त्यांना सगळे जाणतात आहे का नाही. सामनाचे संपादक, काँग्रेस शिवसेना उबाठाचे प्रवक्ते आणि दररोज सकाळी येऊन आपल्याला ज्ञान पाजणारे संजय राऊत साहेब. संजय खरं म्हणजे महाविकास आघाडीचा पराभव होण्याला सगळ्यात मोठं कारण तर संजय राऊत आहे असे अनेक विश्लेषक सांगतात. परंतु मित्रांनो, जसं केजरीवालनी मीडिया किंवा पत्रकार किंवा TV channels वगैरे याच्यातून जाहिरात केली आणि ह्या लोकांकडून आपली वाहवा करून घेतली, पत्रकारांकडून किंवा TV चॅनलवर, याच्यात सातत्याने आम्ही कसं चांगलं काम करतो हे दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो, प्रत्यक्ष तसं नसतं. म्हणजे जी काही रणनीती असते, जी काही काम करण्याची पद्धत असते ती स्थानिक लेवलच गेलं पाहिजे, शेवटच्या व्यक्तीपर्यंत गेले पाहिजे, ते त्यांच्या ध्यानात आलं. आणि आपल्या महाविकास आघाडीचा पराभव सुद्धा त्याच कारणाने झालेला आहे. आपल्याला आठवत असेल, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा ते वर्ल्डचे बेस्ट CM म्हणून कशा प्रकारे प्रोजेक्ट केलं जात होतं. ब्रह्मांडातले सगळ्यात मोठे CM म्हणून उद्धव ठाकरेंचा गौरव केला जात होतो. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी कशा प्रकारे एकदम चांगलं काम केलं, कशा प्रकारचे योग्य निर्णय घेतला, हे फार संपादक, वृत्तपत्राचे बातमीदार सातत्याने रकाने भरून TV चॅनलवर दररोज ते करून सांगून सांगून त्यांनी सांगितलं, पण प्रत्यक्ष काय ही जनता बघते ना मित्रांनो, बरोबर आहे का नाही? आपण विचार करा, एखादी गोष्ट आता संजय राऊतनी सांगितली का उद्धव ठाकरेंनी सांगितलेली का मुंबईचे पोलीस कसे स्कॉटलँड यार्डच्या बरोबरचे आहेत, असं त्यांनी त्यावेळेस गुणगान केलं होतं पोलिसांचं. आणि तेच त्यांची सत्ता गेल्यानंतर तेच सांगतात की मुंबईचे पोलीस किती, त्यांची क्वालिटी किती खराब आहे, किती काय आहे, हेच ते सांगतात. म्हणजे त्यांच्या बाजूने त्यांनी सांगितलं ते काम केलं तर पोलीस स्कॉटलँडच्या यार्डबरोबरचे, आणि त्यांच्या विरुद्ध काही झालं का पोलीस हाताचे दुसऱ्या पक्षाच्या हातातले बाहुले, असं जे काही फेक नेरेटिव्ह ना थोडे दिवस चालतं मित्रांनो. आणि राजकारणामध्ये जर तुम्ही तळागाळात राहून जर काम केलं नाही, तुमची बुद्धी शाबूत ठेवून जर काम केलं नाही, आणि तुम्हाला असं म्हणतात बरेच जण विश्लेषक सांगतात की क्रिकेट मॅच खेळायला विश्लेषक त्यांना सांगू शकतात की असा बॉल मारला पाहिजे, तसा बॉल मारला पाहिजे. आपण बघतो क्रिकेटची मॅच बघतो ना, अरे इथं चुकला बरं का, हा आउट झाला, अरे असं नव्हतं खेळायला पाहिजे, तसं नव्हतं खेळायला पाहिजे. आपण बाहेर राहून त्याची समीक्षा करत असतो किंवा ते सल्ले देत असतो.
तशी ही पत्रकार म्हणा किंवा संपादक लोक म्हणा असं करत असतात मित्रांनो. फक्त ते सांगत असतात असं तसं, कसे गुणगान आहे, कसं चांगलं आहे, काय आहे. प्रत्यक्ष त्यांचे आता संजय राऊत साहेबाचाच विचार करा, त्यांनी प्रत्यक्ष निवडणूक कधी लढवलेली नाही. म्हणजे आमदारांमधून ते राज्यसभेवर खासदार होत गेलेले, प्रत्यक्ष निवडणूक लढवायची त्यांची हिंमत नाही आणि लढवलं तर माझ्या मते त्यांचं डिपॉझिट पण जप्त होऊ शकतं. म्हणजे अशा प्रकारचे लोक महाविकास आघाडीचे सल्लागार झालेले. तर उद्धव ठाकरे साहेबांची जी काही धुळदाण झालेली आहे त्याला मुख्य कारण संजय राऊत साहेब आहेत. आणि असंच जर राहिलं, आज पण कालच्या धरून पण बघा मित्रांनो, त्यांची ती काय आरोप करण्याची पद्धत आहे ना, आता इकडचे 47 लाख काही 39 लाख लोक महाराष्ट्रात आणले, तेच दिल्लीमध्ये नेले, तेच बिहारमध्ये नेणार, म्हणजे लोकांना वेड समजतात काही लोक. आणि इथं खरं त्यांचा पराभव आहे हा. हे जे काय तोपर्यंत त्यांच्या मनात घेतील ना का यांनी मशीन यंत्रणे किंवा मतदान यंत्रणाने विजय मिळवलेला आहे किंवा काय अनेक फंडे वापरलेले, वेगवेगळ्या संस्था ताब्यात घेतलेल्या आहे, पोलिसांचा दबाव आणलेला आहे, मतदार यादीमध्ये फेरफार केलेले आहे, अमके जे काय आरोप आपण सध्या ऐकतो त्यात ते गुरफटून पडले तर ते कधीच निवडणुका जिंकणार नाही मित्रांनो, असं मला तरी वाटतं. आपण पण विचार करा मित्रांनो. ठीक आहे, भाजप सत्तेत आला, त्यांनी अनेक प्रकारचे कारस्थानं केले असेल, त्याला नाकारत नाही आपण, कोणीच नाकारू शकत नाही. सत्तेत जो पक्ष असतो तो विजय मिळवण्यासाठी कोणत्याही स्तराला जाऊ शकतो, हे आपण काँग्रेसच्या काळापासून बघत आलेलो आहे. म्हणजे भाजप त्यापासून काही वेगळा आहे, तो काही साधू संतांचा पक्ष नाही का सगळं सत्शीलच करतील, ते सुद्धा छक्के पंजे खेळणारच आहे. तुम्हाला पराभूत करण्यासाठी जे काही वेगवेगळे मार्ग आहे ते मार्ग अवलंबणार आहे. ह्यात तुम्ही जर अडकून पडले, ह्या ट्रॅपमध्ये तुम्ही जर अडकून पडले तर कधीच निवडणूक जिंकू शकणार नाही. त्यासाठी तुम्हाला तुमची संघटना मजबूत करावं लागेल, लोकांचे प्रश्न उचलून धरावं लागेल, लोकांमध्ये सातत्यानं फिरलं पाहिजे, लोकांच्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजे. फक्त टीव्हीवर बोलून किंवा पेपरमध्ये लिहून कोणी निवडून येणार नाही मित्रांनो. तुम्ही लोकांना चांगलं चांगलं सांगू शकतात, चांगले चांगले आरोप करू शकता, त्याची तुम्हाला वाहवा मिळू शकतो, तुमचा TRP वाढू शकतो, सातत्याने लोक तुम्हाला पाहू शकतात, पण तुम्हाला मतदान देणार नाही मित्रांनो. जनता विचार करते हे फक्त बोल घेवडे, करायचं तर काहीच नाही, कारण बोलणं सोपं असतं, करणं अवघड असतं, असं आपले पूर्वजांनी सांगून ठेवलेलं आहे. म्हणून केजरीवालांचा जो पराभव झाला त्याच्यातून सगळ्यात जास्त जर बोध कोणी घ्यायचा असेल तर उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाने घ्यायला हवा असं मला तरी वाटतं. इतर पक्ष घेतील की नाही माहीत नाही, भाजप घेईल की नाही माहीत नाही, परंतु उद्धव ठाकरे साहेबांनी जर तो घेतला आणि आपले जे काही प्रवक्ते आहेत त्यांना थोडासा आळा बसवला, बोललं जी काही सततची सकाळी येऊन पत्रकार परिषद घेऊन वेगवेगळे आरोप करणे किंवा वेगवेगळे काय मतदान यंत्रणाच हॅक केलेली आहे, तुमच्या मतदार याद्याच तुम्ही पळवलेले आहे किंवा त्याच्यात खोटे नाटे मतदार घुसवलेले, त्याच्यातून तुमचा विजय झाला. याच्यातून काही बदलणार आहे का मित्रांनो? आजच्या स्थितीमध्ये महाराष्ट्राचं सरकार काही बरखास्त होणार आहे का नाही म्हणा, कोणतंच सरकार होणार नाही, ते जरी निवडून आले असते तरी होणार नाही. यासाठी तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. ज्या प्रकारे भाजपने रणनीती आखली की आपल्या विचाराच्या लोकांचे मतदार यादीमध्ये नाव टाकले, तुम्ही का करू शकले नाही? तुमचे कोणी हात धरले होते का? लोकसभेनंतर 6 महिने 5 महिने तुम्हाला वेळ होता, त्यावेळेस तुम्ही विचार करायला पाहिजे होता की विधानसभेची निवडणूक वेगळी असते, केंद्र म्हणजे देशाचे आणि विधानसभेचे मुद्दे वेगळे असतात, मतदार वेगळे असतात, मतदारांमध्ये प्रचंड तफावत असते आणि प्रत्येक याच्यामध्ये 5-10 लाख लोक नवीन मतदार वाढत असतात. याचा तुम्ही कधी विचार केला का? आणि भाजपने ज्या प्रकारे रणनीती आखली की की त्यांचे कोर मतदार आहे त्यांच्या ह्याचे, ते जास्तीत जास्त मतदान करावं म्हणून त्यांना प्रोत्साहित केलं. तुम्ही काय केलं 5 महिने? तुम्ही तर फक्त आमचा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होईल, नाना पटोले म्हणतात आम्ही मुख्यमंत्री होईल, काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल, शरद पवार साहेब म्हणतात की जयंत पाटील मुख्यमंत्र्याच्या पदात शर्यतीत आहे, पदाच्या शर्यतीत, म्हणजे मुख्यमंत्रीसाठी निवडून यायच्या अगोदरच त्याच्यात तुमचे भांडणं चालू होते. त्यात हे पत्रकार म्हणा किंवा संपादक म्हणा ते गुणगान गायला सुरुवात करते का कोणता मुख्यमंत्री चांगला होईल, काय होईल, उद्धव ठाकरे साहेबांनी जसं ब्रह्मांडातलं सगळ्यात बेस्ट सीएम म्हणून त्यांची गुणगान झालेले आहे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पत्रकार किंवा संपादक किंवा बुद्धिवादी यांच्या आहारी जाऊन जर निर्णय घेत राहिले किंवा बोलत राहिले, त्याच्यावर फक्त रिॲक्ट होत राहिले आणि त्यांनी सांगितले ते आरोप जर तुम्ही भाजपवर करत राहिले, यंत्रणावर करत राहिले तर तुमचा बट्ट्याबोळ होणे, तुम्ही खड्ड्यात जाणं हे याला अपरिहार्य आहे. या गोष्टी म्हणजे या होणारच आहे. जे बुद्धिवादी आणि जे काही सेक्युलरिझम आपण जे म्हणतो, भाजपाला विरोध करणार, ठीक आहे तुम्ही विरोध करा, परंतु त्यात तुम्ही वाहून जाऊ नका ना. तुम्ही योग्य ठिकाणी त्याचा विरोध करू शकतात, परंतु तेच म्हणजे सगळं आहे, तेच म्हणजे काय आहे, तुम्हाला तुमचे स्वतःची क्षमता माहीत नाही, तुमची आपली संघटना आहे ती मजबूत आहे की नाही ते माहीत नाही, आणि लोकांपर्यंत कसं जायचं हे पण माहीत नाही. फक्त भाषणं देऊन किंवा दुसऱ्यांना शिव्या देऊन, मोदी, शाह, फडणवीस यांना शिव्या देऊन काही उपयोग नाही मित्रांनो. तुम्ही काम काय करणार आहे? यांनी हे काम केलं तर त्याच्यापेक्षा आम्ही हे काम कशा प्रकारे उत्तम करू हे तुम्ही दाखवून द्यायला पाहिजे जनतेला, तर जनता तुमच्याकडे वळणार आहे. अन्यथा फक्त केजरीवालांनी ज्या प्रकारे 10 वर्ष फक्त आरोप करायचे, प्रत्यारोप करायचे, पळून जायचे, कोणते पुरावा द्यायचा नाही, ही जी काही त्यांची रणनीती होती ती रणनीती संजय राऊत साहेब अवलंबतात आणि त्याच्यामुळं महाविकास आघाडीचा बट्ट्याबोळ महाराष्ट्रामध्ये झालेला आपण बघत असाल मित्रांनो. अजून पण त्यांनी जर त्यातून सावरले नाही फक्त आरोप. आता सुद्धा आज सुद्धा ते कालच बघितलं मित्रांनो का ते 19 तारखेला मतदार यंत्राविरुद्ध काय रॅली काढणार आहे दिल्लीमध्ये. काय हासिल आहे त्याच्यामध्ये? ते बदलणार आहे का? ह्या गोष्टी बदलू शकत नाही मित्रांनो. त्यात तुम्हाला चांगलं कसं करता येईल हे तुम्हाला बघावं लागेल, मतदारांपर्यंत जावं लागेल, मतदारांच्या ज्या काही आशा अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यात आम्ही कसं सक्षम आहोत हे जनतेला पटवून द्यावं लागेल, तर तुम्ही निवडून येणार आहात. तुम्ही किती आंदोलनं करा, किती काही करा, किती संस्थांना नावं ठेवा, किती काही करा, तरी ते बदलू शकत नाही. ही आजची सत्य परिस्थिती आहे. आणि त्याच्यातून तुम्हाला जर उभं राहायचं असेल तर तुम्ही जनतेपर्यंत गेलं पाहिजे, जनतेचे कामं केले पाहिजे, तुमची संघटना व्यवस्थित केली पाहिजे, तरच तुम्ही ह्या सगळ्या वावटळीमध्ये टिकू शकता. अन्यथा केजरीवाल आहेच, आहे की नाही? केजरीवाल 10 वर्ष ज्या प्रकारे बोलत होते त्याच प्रकारे 10 वर्षापासून 19 पासून आपण संजय राऊत साहेबांचं बघतो आणि त्यांनी सुद्धा महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला. तिकडे केजरीवाल आणि त्यांचे सहकारी बोलून बोलून त्यांनी सुद्धा आपचा काय ज्याच्यासाठी ते राजकारणात आले तेच विसरून गेले आणि फक्त भाजपवर आरोप करणं आणि पळून जाणं, काय काय करणं. यमुना नदीमध्ये दुसरा प्रदेश विष कालवतं असे आरोप करणं म्हणजे काय? जे जनतेला पटतील असे आरोप करायला हवे ना. या सगळ्या गोष्टी जर नाही हाताळल्या मित्रांनो योग्यरीत्या तर इतर पक्षांचा सुपडा साफ होणं अपरिहार्य आहे. तेव्हा या सगळ्या लोकांनी याच्यातून आता आपण काय एवढे मोठे नाही, परंतु सांगायचं तात्पर्य असं की केजरीवालांच्या पराभवातून हा धडा आहे मित्रांनो, बरोबर आहे की नाही? असं तुम्हाला खरं वाटतं का नाही? बरोबर आहे का नाही? ह्या लोकांनी हा धडा जर घेतला नाही तर त्यांचं सुद्धा केजरीवाल होऊ शकतो, एवढं बाकी निश्चित. बघा मित्रांनो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.